उरण परिसरातील बेकायदा बांधकामांची सिडकोकडून होत असलेली पाठराखण उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर न्यायालयाने कडक भूमिका घेतली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या AS Gadkari आणि कमल खाता यांच्या खंडपीठाने उरणमधील चांजे गावात उभारण्यात आलेल्या 5 बेकायदा इमारती 4 आठवड्यांच्या आत पाडण्याचे आदेश दिले. या प्रकरणात सिडकोच्या निष्क्रिय भूमिकेवर खंडपीठाने कडवट शब्दात नाराजी व्यक्त करत सिडको व बांधकाम व्यावसायिक यांच्यातील संगनमत उघडपणे अधोरेखित केलंय. स्थानिक रहिवासी मीनानाथ पाटील आणि विजय जाधव यांनी बेकायदा बांधकामाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर या सुनावणी दरम्यान न्यायालयाने सिडकोच्या कारभारावर ताशेरे ओढले. या याचिकेकर्त्यांच्या मते 2013मध्ये केवळ NOCच्या आधारावर बांधकाम सुरू करण्यात आले. प्रत्यक्षात सिडकोची परवानगी आवश्यक होती. 2014मध्ये सिडकोने पाहणी करून MRTP कायद्यानुसार नोटीस दिले, तर 2016मध्ये FIR दाखल झाला. मात्र त्यानंतरही बांधकाम सुरू राहिलं. हे सिडको अधिकाऱ्यांच्या डोळेझाकीचं उदाहरण असल्याचं त्यांनी न्यायालयात स्पष्ट केलंय. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक खुली झाल्यानंतर उरण परिसरात बेकायदा बांधकामांचे प्रमाण वाढले आहे आणि याच पार्श्वभूमीवर उच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे परिसरातील इतर बेकायदा बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. न्यायालयाने दिलेल्या 4 आठवड्यांच्या मुदतीने सिडको आणि स्थानिक प्रशासनाची खरी परीक्षा सुरू झाली. The police news bureau, Uran.